आम्ही सर्व रामराज्य आणण्याचा आमचा सर्वांचा विचार आहे. या झोपडपट्टीतला आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये, एवढ्या कालखंडामध्ये कोणी मोदीजींचं नाव मोदीजींचं नाव घेतात, मोदीजींच्या नावाने उदो उदो करतात, पण या झोपडपट्टीमध्ये कोणी कधी आयुष्यमान कार्डसुद्धा दिलं नाही. पण आज शंभर कार्डचं आज आम्ही या सागरच्या माध्यमातून आणि नाका कामगारांचे कार्ड आज वितरित करतोय. आम्हाला माहिती आहे आम्हाला काहीतरी चांगलं करायचं आहे. या नव्या मुंबईतलं जे रावण राज्य आहे, हे रावण राज्य आम्हाला घालवायचं आहे आणि त्या रावणाला राम काय असतो ते दाखवून द्यायचं आहे. आणि हे म्हणूनही आम्ही सामाजिक माध्यमातून हे दाखवून देतोय की हे सामाजिक जे काम आम्ही करतो हे रामराज्य आम्ही दाखवून देतो, हे रावणांनी समजून जायला पाहिजे. भीतीमुळे विजय चौगुले गप्प बसलाय. योग्य वेळ आल्यावर विजय चौगुले आपला जे काय असेल ते दाखवून देईल. आणि त्यावेळेस या झोपडपट्टीवाल्याने एस आर एमधून कुणाचा माईचा लाल पण नाही थांबू शकणार नाही ना एस आर पासून प्रवृत्त करण्यासाठी. एस आर साठी त्यांना न्याय मिळवून द्यायचा.